डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722. बंजारा समाजाला आदिवासी समाजामध्ये घेण्याचा प्रयत्न म्हणजे आदिवासी समाजात घुसखोरी करण्याचा प्रकार आहे. बंजारा समाजाच्या नेत्यांनी विनाकारण महाराष्ट्रातील वातावरण तापवू नये. जर असे प्रयत्न सुरू राहिले तर आम्हाला रस्त्यावर उतरावं लागेल, असा इशारा अकोले तालुक्याचे आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी दिलाय. कोर्टातून न्याय मिळवण्यासाठी मागे हटणार नाही, असंही आमदार लहामटे यांनी स्पष्ट केलंय.
जो काही आदिवासी समाजामध्ये घुसखोरीचा प्रयत्न चाललाय, खरं तर माझ्या सगळ्या राजकीय नेत्यांना विनंती आहे की कृपा करून समाजाची दिशाभूल करू नका. बंजारा काय पण कुठलाच समाज हा आदिवासींमध्ये समाविष्ट होऊ शकत नाही महाराष्ट्रामध्ये. आपण धनगरांविरुद्धची याचिका जिंकली आहे. बंजारा समाजाच्या नेते मंडळींनी सांगितलं असेल तर त्यांना ऑलरेडी आधीचं आरक्षण त्यांना भेटलेलं आहे, त्यामुळं ते आदिवासींमध्ये समाविष्ट होणे शक्य नाही आणि त्यामुळं विनाकारण महाराष्ट्रामध्ये राजकारण तापवण्याचा प्रयत्न करू नका, ही माझी बंजारा समाजाच्याही नेत्यांना विनंती आहे आणि इतरही जे घुसखोरी करू पाहते त्यांना पण विनंती आहे. आणि तसं जर झालं तर आम्हाला पण रस्त्यावरती उतरावं लागेल आणि वेळेनुसार जर कोर्टामध्ये जर उभं राहण्याची वेळ आली आणि कोर्टातून न्याय मागण्याची वेळ आली तरी आम्ही मागे सरणार नाही. आतापर्यंत आदिवासी समाजाचे 25 आमदार आणि इतर माजी आमदारही आणि काही नेते मंडळीही बरोबर आमच्या होती आणि इथून पुढेही राहतील. त्यामुळं समाजानं पण याची दखल घ्यावी की आमदार सगळे एकत्र आहेत. तर सरकारी दरबारी आमची जी काही भेटीगाठी आहेत किंवा नेते मंडळांच्या भेटीगाठी आहेत ते आमच्या चालू आहेत आणि निश्चितपणानं आदिवासी समाजाला सांगतो की आम्ही आहोत तोपर्यंत आदिवासी समाजात घुसखोरी होऊ देणार नाही. अर्थात ज्यांच्या काळात झाली ते आज जर ढुलक्या बडवीत असतील तर त्यांना मात्र तुम्ही जाब विचारला पाहिजे की एवढी मोठी घुसखोरी पहिली जी होत होती की कशी झाली, आता मात्र तसं होणे नाही.
आदिवासी समाजाचे सर्व आमदार एकत्र आहेत. आम्ही आहोत तोपर्यंत आदिवासी समाजात कुणीही घुसखोरी करू शकणार नाही, असा गर्भित इशाराही आमदार लहामटे यांनी दिलाय. Sanket Avari, C news Marathi, Akole. तुमच्या स्वप्नातलं घर साकार करणारं संगमनेर शहरातील एक विश्वासाचं नाव म्हणजेच जयभद्रा बिल्डर्स. जयभद्रा बिल्डर्स घेऊन आलेत संगमनेर शहरातील मध्यवर्ती ठिकाणी म्हणजेच गोल्डन सिटीमध्ये अत्याधुनिक सुविधा संपन्न आणि अत्यंत आकर्षक नवीन प्रोजेक्ट, ज्यामध्ये 1, 2, 3 आणि 4 BHK flats, प्रशस्त आणि सुंदर फ्लॅट्स, 24/7 सुरक्षा व्यवस्था, सुंदर लँडस्केप गार्डन, इव्हेंट हॉल आणि पार्टी लॉन, मुलांसाठी खेळाची जागा म्हणजेच गार्डन, जिम आणि योगा हॉल, संपूर्ण परिसरात CCTV, solar सिस्टमवरील lift with battery backup, प्रशस्त पार्किंग आणि वॉकिंग ट्रॅक. विश्वास, गुणवत्ता आणि वेळेवर बांधकाम यांचा मिलाफ म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. संपर्क 9130711811.